चला आज आपण काहीतरी वेगळं, आता हिवाळ्याचा दिवस आहे आणि कोथिंबीर भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात, त्यासाठी आपण कोथीबीर वडी बनवली आहे. बघा किती कुरकुरीत झाली आहे, बघू शकता आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि आतून एकदम सॉफ्ट, बाहेरून एकदम क्रिस्पी, खमंग, खुसखुशीत आणि अशी चटकदार आपली कोथीबीर वडी मी तयार करून घेतलेली आहे. चला तर मग कृतीला वळूया. स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण कोथीबीर वडी बनवणार आहे. त्यासाठी मी एक बाउल, मोठा हे बाउल आहे, त्यासाठी अर्धा बाउल मी ही कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचनुसार आपल्याला बेसन पीठ पण इथे घ्यायचं आहे. मी आता नंतर सांगते तुम्हाला. आधी आपण 3 चमच मोठे तांदळाचे पीठ घेतले आहे, 2 चमच तीळ घेतले, पांढरे तीळ घेतले आहे, 1 चमच ओवा टाकलेला आहे, 1 चमच मीठ टाकलं आहे आणि 1.5 चमच इथे लाल तिखट टाकलेलं आहे. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे करू शकता. पाव चमच इथे हळद टाकली आहे आणि 1 चमच मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे आणि 1 चमच मी इथे किचन किंग मसाला टाकला आहे. तुमच्याकडे जर गरम मसाला अवेलेबल असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता. सर्व जे सुके जिन्नस आहे आपण त्या आधी मिक्स करून घेऊया छान. आता मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये ॲडजस्ट असेल तेवढं, म्हणजे आता इथे मी 1 बाऊल कोथिंबीर घेतली तर अर्धा बाऊल आपल्याला इथे बेसन पीठ लागणार आहे आणि बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि छान असा डो, सेमी सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. अगदी घट्टसर पण नाही बनवायचा, सैलसरच बनवायचा. त्यामुळे काय होतं, सैलसर बनवल्यामुळे आपलं छान वाफले जाते आणि आपल्या कोथिंबीर वड्या सुटणार पण नाही, तुटणार पण नाही. आता छान मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. शेवटी थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने त्याला मिक्स करून घ्यायचा. आता हे डोम आपण 2 पार्टमध्ये डिवाईड करूया आणि छान असं गोलसर डो अशा पद्धतीने मी दाखवत आहे तुम्हाला, तशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. तुम्ही मोठा एक रोल करू शकता किंवा 2 मीडियम साईजचे रोलसुद्धा करू शकता. आता आपण हे छान रोल करून घेतलेलं आहे. आता आपण याला स्टीम करणार आहोत. बघा अशा पद्धतीने तुम्हाला जेवढे साईज असेल मोठी त्या साईजचे तुम्ही रोल करू शकता. मी मीडियम साईजचेच रोल केले आहे. आता अशा पद्धतीची माझ्याकडे चाळणी अवेलेबल होती तर मी याला तेल लावून घेतलं, त्यामुळे ते चिटकणार नाही आणि दोन्ही रोल याच्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण हे गंजामध्ये हे पाणी तपवायला घेतलेलं आहे. मी छान पाणी तपलेलं होतं. त्यानंतर आपण हे जे स्टीम केलेलं आहे, स्टीम करण्यासाठी जे ठेवत आहे प्लेट, ते ठेवून घ्यायचे आहे आणि कव्हर करायचं लीडने किंवा एखाद्या कटोऱ्याने पण तुम्ही इथे झाकू शकता. साधारण 20 मिनटं याला वाफवून द्यायचं आहे, जास्तीत जास्त 25 मिनटं. त्यानंतर ह्या थंड होऊ द्यायचे आहे. त्यानंतर याला कट करून घ्यायचं आहे. कट करताना अगदी सहज आपले हे कापले जातात. बघा, थंड होऊ द्यायचं आणि अगदी कापून घ्यायचं. अशा पद्धतीने हे कापून घ्यायच्या वड्या अगदी तुटत पण नाही आणि तुटल्या तर त्या साईडला करून घ्यायच्या आणि ज्या अख्ख्या अख्ख्या आहे त्याच घ्यायच्या आहे. बघा, तुटत पण नाही, पण सपोज एखादी तुटली तर ती साईडला ठेवायची, कारण की हे काय होतं, जास्त थंड किंवा बेसनाचं प्रमाण कमी जास्त झालं तर वड्या तुटू शकतात. त्यामुळे बेसन पीठ हे व्यवस्थित टाकायचं आणि मळताना एक काळजी घ्यायची की ते सैलसर भिजवायचं आहे. बघा किती सुंदर आपल्या वड्या तयार झाल्या, कापूनही छान झालेलं आहे, कुठेच तुटल्या पण नाही आहे आणि काहीच नाही. बघू शकता अगदी छान आपल्या वड्या झालेल्या आहे. आता हे वड्या मी पूर्ण काढून घेत आहे. बघा अगदी छान निघत आहे. एखादी तुटली तर त्याला साईडला ठेवायचं आणि अगदी कापून घ्यायच्या व्यवस्थित वड्या. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे छान तेल गरम करून हे सर्व वड्या मी कापून घेतल्या, बघू शकता. आता तेल छान गरम असलं पाहिजे, एकदम गरम तेलामध्ये हे वड्या सोडून द्यायचे आहे. अगदी कडकडीत तेल असलं पाहिजे, त्यामुळे काय होतं अगदी कुरकुरीत आपल्या वड्या तळल्या जातात. बघा कुरकुरीत वड्या करण्यासाठी ते आणि गॅसची फ्लेम पण हायस्ट ठेवायची आहे. अगदी हाय फ्लेमवर आपल्या ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. अगदी खमंग खुसखुशीत आतून एकदम सॉफ्ट अशा वड्या तयार होतात. कोथिंबीर आता भरपूर अवेलेबल असल्यामुळे आपण ह्या वड्या नक्की ट्राय करा आणि हो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. त्यासोबत चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.